झाली आपली वाली.
पाहिजे खाली.
हो पाहिजा काकू.
व्हिडिओ चालू करून टाक रे.
कृपया टॉर्च बंद करावे.
टॉर्च बंद करा राहुल, भूत चालू झाला.
हे पहिलं भूत.
ए पहिला भूत
चला चला.
नाही, ते पहिला भूत एन्जॉय कर लागत. रात पिक्चर मधला भूतीन आलेला का? अरे बापरे, बढिया भाऊ, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. अरे बाप आहे,
बाबा हे तर पाय आहे बे.
अरे बाबा म्हाताऱ्या बुट्या नाही चढत.
भूत आहे तर वासही खराब केला का बे?
हो अरे बाबा, भूत एवढेच होते का रे राहुल? अरे बापरे, ह्याच्यातच मजा येते पण. हा काय म्हणणं आहे?
दाखव ना खालते भाऊ.
पवन, पवन कुठे गेला?
नेलं भूतान दिले.
अय पवन ये, तो काय घेतलं बे खांद्यावर?
काहीच नाही हात होय.
अच्छा मी म्हणलं भूताचा हात आहे का का खांद्यावर तुझ्या?
अबे ते
पोट्टे पण भूत भिलेले का
इकडे पाय ना घाटा शांततेत बसले.
मग? अरे बापरे, नाही जायचं तर
गाठ्यात आलो आपण.
नाही, स्वच्छ होत हे, लोकांना खराब केलं नाही का?
चालू चालू
हो मजा येते राहुल, घुस याच्यात आहे गाटा.
काय लेका आता तर काही नाही.
आता वाट लागला आपण कुठंतरी ऍडव्हेंचर मध्ये आलो म्हणून. पवीन ऍडव्हेंचर टूर होय.
समोर ना
हो का? अजून आहे वाटते, येईल भिवाडू अजून. नाही राहुल, येईल भिवाडू अजून आपण. सबसे पहिले हमें डरने का नहीं.
हे देव दाखव.
भूत तेवढेच होते वाटते.
किती लाद्या आणा लागत असं यायले.
नेहमी नेहमी
बर्फ आहे काय?
नाही, मंडळाची स्टाईल होय.
अरे बापरे
गड्ड्यात पाहिजे मंडळाची टाईल.
बाबा, हे तर लय खतरनाक काम झालं. अबे घसरलं घसरलं
ए राहुल, गड्ड्यात पाहिजे आता, गड्ड्यात
घसरते रे
पाहिजे रे. दहा रुपयात सर्दी आणायची पुरी गॅरंटी आहे.
बाप पाणी रे.
काय रे पंख्या? ए पंख्या, अबे थंड किती आहे ते?
आता नवीन तिसरा पडाय होय. अरे अरे बाबा ये आता बंदरवाजातला भूत येते रे इथं. मल्लिकार्जुन होय, परा ज्योतिर्लिंग.
काय घसरा लागली इथं? इथं गरम वाटत थंड झालं.
हो, पण आता पाय पाय किती झोंबा लागले.
बर्फान होय ते. कोणा दिमाग लावला रे एवढा? नाही आजी, कोणा लावला एवढा एवढा दिमाग कोण लावला?
संपलेले का?
भूत तर दिसलेच नाही जास्त.
हो राजा, दोन तीनच होते ते बी आपल्याला भिले ओरडलं तर नाही.
पाया झोमा लागले का आता?
हो, बर्फाचे पाय झोमा लागले.
झोमा लागले नाही का? कपकप कपकप
हो, असे म्हणजे मुंग्या डसल्यासारखं. राहुल, पाय म्हणलं मुंग्या डसल्यासारखे झाले.
झालं संपलं.
झालं? अरे
हे तर विनाकारण पाय भरून आलो आपण.
शो लईच लवकर भूत दोन तीन ठिकाणी पाहिजे होते बेट्या.
तुझे पाय खराब केले बाबू.
कळले काय? घसरते का पाहिजे? हो, मी घसरत आहो, बरोबर पकडतो ना. अरे दुर्गा माता कुठं आहे राहुल? हे आली, पोचलो बुवा. एवढे भूतानं स्वागत केलं ना आखरीले, पोचलोच नाही राहुल? हो. दुर्गा माताच्या जवळ आपण. सिंह लय बढिया आहे. पाय राहुल, एवढे कष्ट करायला लागले इथं आले आपल्याला. बरं, ही दुर्गा माता मस्त आहे ना?
चल.